वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिलं ॲडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. त्याचे भूमिपूजन नुकताच तळोजा येथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडले. या अकादमीचे महत्त्व लक्षात घेऊन फडणवीस यांनी दहा कोटी रुपयाचा निधी देणार असल्याचे जाहीर केले. शासन आणि समाजाला ही अकादमी उपयुक्त ठरणार आहे. तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल. त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचेही फडणवीस यांनी स्पष्ट केले. चांगले कायदे बनविण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल. त्यासाठी महायुती सरकारने हा निर्णय घेतला आहे.